हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा काय काय डायरेक्ट हात असं केला की डायरेक्ट पप्पांच्या तोंडापाशीच
<laughs>
हे निघा ना की आता.
निघाना फुल भरलं आहे ती. तर बघा आता दुपारचे दोन वाजून गेले,
हा
निघा नाही.
सकाळपासून गव्हावरती दारी चालू होती आणि आता बसले बसले इकडं स्वीटीने बनवलंय पॉपकॉर्न.
निघाने एखादा बाहेर फासकाने.
हे बघा गच्च भरलं.
लय गच्च एवढं कशाला टाकलं रे ते?
मी म्हणलं का नाही ताई तुला फुल भरत असतं ती.
जास्त झालं ते, बा पकलं का आतमध्ये?
हो कसलं भारी सुटसुटीत झालंय मस्त असं.
अरे वा,
एवढंच असतं ना विकाय, एवढं तीस रुपयाचं. किती किती?
हो तीस बरोबर.
संपते
मॉलला मॉलला गेलं तर सांगायची बाहेर नाही.
हो एवढं तीनशे रुपयाला.
हे मग आपण ते हा तीन पिक्चर बघायला गेलो तेव्हा किती होतं?
तीनशे तीनशे
हो.
आणि पिक्चर बघायला गेलो तेव्हा नेलं होतं.
आम्ही पुष्पाबाई गेलतो ना.
पुष्पा पुष्पा बघायच्या टायमाला गेलतो आपण.
हा.
खाली
तीनशे रुपयाला एवढंस. अगं चाळीस रुपयाची मका आणि एक पळीभर तेल आणि हळद मीठ टाकलं या.
हम्म. सारखा पुढं.
हा त्याच्यातलं आहे अजून, ते झाकून
चला करा सुरुवात.
हम्म.
ठेव.
झाकून ठेवा तिकडं.
त्यांचं भाडं कसं निघायचं मग? असं असं नाही.
मॉलचं
आणि इकडे मस्त अशी कॉफी आणली आहे बनवून सागरसाठी आणि त्यांच्या बरोबर तुमच्या दाजींला पण.
मला दूध आहे.
<laughs> काय
मला पॉपकॉर्न नाही.
आणि मला
पाणी
नारळ पाणी. कुठे नारळ पाणी आपलं?
तिकडे.
कस काय?
घेतलंय का?
हा इथं पाणी साधं घेतलंय की.
हम्म तिकडे.
इथं मला नारळ पाणी, हे बघा नारळ पाणी याच्यात नारळातलं पडलंय. इकडं स्वीटीला पॉपकॉर्न, सागरला कॉफी आणि तुमच्या दाजींला दूध. हा दारी धरून धरून कटाळा आला आहे ना.
हम्म. काय मस्त,
कस काय झालंय पॉपकॉर्न? छान झालंय ना?
एकच नंबर.
तर बघा आज स्वीटी आणि सागर जायचं जायचं म्हणत होती, पण विषय काय झाला, आज शनिवार पण आहे आणि अमावस्या पण आहे, त्याच्यामुळे म्हणलं आज जाऊ नका म्हणलं, उद्या जावा तुम्ही रविवारचं, कारण इतक्या दिवस राहिले स्वीटी आणि शनिवारचं पण जायचं नसतं आणि त्याच्यात अमावस्या पण आहे, त्याच्यामुळे मग त्यांना आज ठेवून घेतलंय. तर आजच्या दिवस स्वीटी आणि सागर आहे तिथं, तर उद्या जात्यान. उद्या गेल्यावरती मग काय काहीच करमायचं नाही, घर सगळं मोकळं मोकळं होईल. आहे का नाही पिल्लू?
मग काय.
हम्म होय
हम्म. करमायच नाही.
झालंय. मिठी मापात आहे का बरोबर?
नीट केले.
अगं पण मला विचारून टाकलंय ना तू. हा
मस्त झालं,
झाले का?
गणित तुझं कधी म्हणतं महाग पुढं होतं काय नसतं.
<laughs>
आपल्या घरातली भांडी कशी असतात का ते पे ह्याच्यात असतात, कशात
रॅकमध्ये
रॅकमध्ये, पण हुडकायचं कुठं? दिवाणात.
हम्म.
दिवाणात बी असतात भांडी, टिपत होते भांडी.
टिपत होती.
खावा पॉपकॉर्न.
खाऊ तर चला आता पॉपकॉर्न खाऊन घेतो, कॉफी पिऊन घेतो, नाहीतर होईल थंडी.
जरा खुसखुशीत झालं, खुसखुशीत झालं, खुसखुशीत.
हम्म मस्त असं झालंय बघा.
मस्त झालं.
हम्म छान लागतंय.
वरण त्याला तसलं टमाट्याचं पावडर टाकते त्याला
हम्म
हम्म.
लाल.
तिखट बनवायचं म्हणल्यावर याच्यातच थोडी मिरची टाकली की होतंय, मिठाबरोबर तेलाबरोबर, आहे का नाही?
मग काय.
तर चला मस्त असं.
हे फुटतंय ना सगळं, फुटून कसं होतं याचं?
हम्म आता विषय काय झालाय माहिती आहे का, स्वीटीला ना ते पॉपकॉर्न केलेलं सगळीच खाऊ लागितली, त्याच्यामुळे काय पुरलं नाही म्हणून स्वीटीने अजून पॉपकॉर्न बनवायला घेतलेलं आहे. इथं हे बघा पॉपकॉर्नची मका घेतली एवढी अशी, आणि याच्यात आहे ना मगाचाच आपला कुकर आहे ही हळदी मिठाचा, तर त्याच्यात हळद मीठ आणि तेल टाकलेलं आहे.
हळद मीठ.
त्याच्यात आता पॉपकॉर्नची मका आहे भाजून घेऊ नको, पॉपकॉर्नची मका टाकली मस्त अशी. आता ती सगळी मिक्स करून हलवून घ्यायची. हे बघा हलवून घेते.
आता पिक्चर छान लागला ये.
हा पिक्चर बघत बघत पॉपकॉर्न खायचं चाललंय.
खाणार.
आणि इथं गोल्या येऊन झोपलाय. गोल्या कुठे गेलता तू? गोल्या कुठे गेलता? होय र, झोप झोप. तर आता पॉपकॉर्न बघा कसं मस्त असं फुगतंय, तडा तडा वाजतंय कसं. हे बघा असं हलवून घेतलं मस्त असं, कमी गॅसवरती ठेवलं या. तर आता त्याला झाकण लावून घेणार आहे. किती वेळ ठेवायचं सांग, कशी रेसिपी कशी बनवते तू? हं?
मी याच्यात आता हळद टाकली, मी तेल टाकलं.
हळद तेल आणि मीठ टाकलं, पाणी पिदर.
उचलून सासूबाईंनी ध्यान केलं काय?
सासूबाईने ध्यान केलं. माझी सूनबाई आज पंधरा दिवस झाले तिकडे जाऊन बसली, कर्म नाही है ना.
मी अगोदर ह्याच्यात तेल टाकलं, मग हळद टाकली, मग मीठ टाकलं,
हे उडायला लागलं ती सगळं झालं ना, ते उडायला लागलं की मस्त असं ते झाकण लावायचं, वरची शिटी काढून ठेवली.
बंद करते.
बघा गॅस कमी गॅसवरती येतं आणि
मेन म्हणजे ह्याची शिट्टी काढून ठेवायची
हा आणि मका उडायला लागली पडदिशी झाकण लावायचं.
आणि जमलं तर लबर पण काढून ठेवायची, लबर पण काढून ठेवायची.
हा हा लब्बर. हे बघा कसा आवाज येतोय, तडतड येतोय का?
मग
येतोय येतोय.
तर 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 गोल्या झोपला तिथं.
हा गल्या चला मस्त असा पॉपकॉर्न आता बघू रे आपण आहे ना चालू मध्येच आता बघू, जवळ होत नाही, किती वेळात होतंय बघू. हा बघा तुमच्या देखत तिथं झाकण लावलंय, मका टाकले आणि किती वेळात आता ते पॉपकॉर्न बनवून तयार होतंय बघा. चाळीस रुपयाची मका आणलेली, त्याच्यात आहे ना ही दुसरी वेळ बनवायची आणि अजून शिल्लक आहे मका.
आणि थोडीशी शिल्लक आहे. किती धड धड
आणि फक्त किती हा आवाज येतोय का तुम्हाला? आम्हाला तर येतोय मस्त असा.
धड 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 धड.
हम्म. पाच मिनिटं पण नाही बरं का लागत, दोन मिनिटाच्या आत पॉपकॉर्न तयार. आणि यालाच तीनशे चारशे रुपये घालवायचे एवढूशाला कशाला ग, घरी बनवलेलं बरं ना, त्याच्यापेक्षा टेस्ट टेस्ट आहे ना.
मग काय, मग झालं.
झालं झालं, गॅस बंद केला स्वीटीने आता मस्त असं.
चला आता बाहेर.
चला आता बाहेर.
ते ऐक ना, पाणी आणणार.
हा तर मी पाण्याचा तांब्या घेतलेला आहे. तर ही बाहेर बघा, ही दोघं पण बसले जागेवरच आहेत बरं का. मगाच्या पॉपकॉर्नची मका इथंच आहे ताटली बघा. हे बघा एवढं त्याच्यात मका निघली फक्त, नाही तर सगळी सगळी पॉपकॉर्न तयार झालेलं होतं.
आणलं स्वीटीने मोबाईल.
पिक्चर बघायचं सोडून तिकडे घेऊन गेला.
मग तुम्ही ओपन केल्यावरती चालू केल्यावर हाय का नाही?
मग काय.
उठावं, आणलं पॉपकॉर्न तयार करून. तर आता बघू आपण स्वीटी इथं पॉपकॉर्न आता इथं वतणार आहे. थांब ना, व्हिडिओ होऊ दे ना माझा.
हम्म.
तर कसं झालंय ते बघू आपण.
ते काढ ना ते ते काढ ना त्यातून ते.
बघू पाच मिनिटात. हा मगाची मका इतकं गच भरलं होतं ना, <laughs> भाजलेली उगवून काय.
हो वन इथंच. तसली गोष्ट नाही का?
हो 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 गच कसलं भरलंय बघितलं का? हे बघा कस काय झालंय पॉपकॉर्न, दोन मिनिटात तयार, दोनच मिनिटात.
हं.
ह्याने काय पोट भरतं तेव्हा तेव्हा किती खाईन तेवढं कमीच आहे.
हा, आणि हे पिक्चर बघत
आणि
पण ते
बघत कसं संपलं तीच कळलं नाही चौघांनी सगळीकडनं, हाय का नाही?
ते रोज चालूच राहतं.
हो.
गरम राहील
इतक्या दिवस झालं आणून ठेवलेलं, केलं नाही ती नाही केलं ते सगळे एकदाच.
हा.
अजून एक टाइम होईन. काय झालं?
लवकर.
लोक काढतो.
अजून एक टाइम होईन पॉपकॉर्न हाय ना त्याच्यात अजून.
अर्धा आहे ते अजून झाकून.
हो हो का?
हा, तर हे बघा असं झालंय तयार पॉपकॉर्न. कसं काय मस्त झालंय का नाही?
खावा. लावा पिक्चर मस्त पैकी.
दोन मिनिटात तयार.
आया पॉपकॉर्न.
हा, तिथं नाही, ज्यावेळेस आपण पिक्चर बघायला जातो ना तिथून जायचं, घेऊन यायचं, पैसे द्यायचं, त्याला तरी
गाड्या टाकायचा का आपला? <laughs>
हम्म.
दहा पंधरा मिनिटं लागत असते ना वर लाईनीला उभा राहायला नंबरला.
मग.
पण
ते.
नाही, त्यांचं त्यांचं रेडीच असतं.
इथं नाही नाही, पण कस्टमर असतात ना.
हम्म.
लगेच त्यांचा स्टाफ असतो, दनादन लावतो थापून एवढा जवळजवळ.
हा ना, पण आपल्याला इतका वेळ लागला का आपण तयार करून आणलं. आणि मस्त असं बघा उन्हातानाचं दुपारच्या वेळेस आहे ना, लाईट गेल्यापासून निवांत सगळीजण एका जागेवरती बसलोय आणि एन्जॉय चाललाय मस्त असा पॉपकॉर्न, कॉफी, काय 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 सगळं रानात असल्यावरती असंच असतंय.
खायला बी
नारळ पाणी ताजं ताजं, रामफळाची रामफळ ताजी ताजी. रामफळ पिकले ना ताई?
अर्ध पिकले अर्ध कच्चे.
हम्म, आधी पक्क की मग.
अर्ध पिकले अर्ध कच्चे. पपई पण पिकली या, पण खाल्लीच नाही.
खाऊ की आता.
हे झाल्यावरती ह्यानेच पोट भरण.
<laughs> मग काय.
चला करा पिक्चर चालू. ओ उठा की. हा, तर आम्हाला तर मस्त वाटतंय बघा असं रानात राहायला तर मस्तच वाटतंय.
कसला आला मला तर खाऊन खाऊन दात दुखायला.
आम्ही रानातच असतो त्याच्यामुळे काय विषय नाही. पण असं मस्त अशा खु खुल्या हवेला बसून पॉपकॉर्न खायचं किंवा इतर गप्पा गोष्टी मारायच्या, बसायच्या.
पाण्यात येईल का?
हा पाच वेळ किती वेळा धावता माहिती आहे की.
पाण्यात येईल.
ठीक आहे, मस्त असं बसायचं, गप्पा छप्पा मारायच्या मोकळ्या हवेला, वातावरणात मोकळ्या.
खायचं का पण जरा?
कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
मी खात नाही, तो पण खायचं होय.
काय पण
बघ की, मला विचारतात खायचं का पान तुला, म्हणलं हा, तर म्हणतात मी खात नाही, तू कशा खात.
हा <laughs> चला घेऊ आता पॉपकॉर्न.
मला आवडतं.
मोबाईल लॉक झाला अजून.
नो.
मला आवडतं.
काय मोबाईल लॉक झाला.
त्यात बारके बारके आळ्या असेल तर खायचं नसतं.
हम्म.
चला बाय बाय करा व्हिडिओला करू आता हे एंड झालं. दुसऱ्यांदा पॉपकॉर्न गोल्या पण आला बाहेर, कटाळा बाबा कटाळा आला गोल्याला.
मन्या कुठे गेला? मन्या गायब झाला.
मन्या गेला फिरायला. मन्या सकाळपासून होता इथं, आता मन्या गेला आणि गोल्या आला. सकाळपासून गोल्या ना होता.
ड्युटी बदलते त्यांची, दुपारच्या पुढे गोल्या, सकाळपासून.
रात पाय रात पाय लावतो का? हा.
चला कटाळा आला दारी धरून धरून. Bye bye.